उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची रिपरिप सुरू असून आज मंगळवारी सकाळी 6 वाजता भंडारदरा धरण 60% भरले आहे. भंडारदरा धरणात 24 तासात 359 दशलक्ष घनफूट पाण्याची नव्याने आवक झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 6530 दशलक्ष घनफुटावर म्हणजेच सुमारे 59.15 टक्क्यांवर जाऊन पोहोचला आहे. नगर जिल्ह्याची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या 15 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. मात्र काल सोमवारपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पावसाची पुन्हा रिपरिप सुरू झाली आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक सुरूच आहे. वाकी धरण भरल्यामुळे खाली असलेल्या निळवंडे धरणातही 179 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा 4149 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे आज मितीस निळवंडे धरण 50% भरले आहे. देवठाणच्या आढळा धरणातही 24 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली असून धरणाचा पाणीसाठा 986 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे देवठाणचे आढळा धरण आज मंगळवारी सकाळी 93% भरले आहे. एका दिवसात भंडारदऱ्यात 72 मिलीमीटर, घाटघरला 85 मिलीमीटर, पांजरेत 84 मिलीमीटर, रतनवाडीत 102 मिलीमीटर, वाकीत 68 मिलीमीटर, निळवंडेत 38 मिलीमीटर, आढळा परिसरात 4 मिलीमीटर तर अकोलेत 24 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.